Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
अनेक कीर्तनकार, प्रवचनकार या विद्यापीठातून घडलेले आहेत. पण आता केवळ या ठिकाणी देवभोळी माणसं निर्माण न करता इथे काहीतरी समाज उपयोगी माणसं निर्माण झाली पाहिजेत की केवळ मंदिरात जाऊन अगरबत्त्या लावू नका, तर हातामध्ये फरशी कुऱ्हाड आणि तलवार घेण्याचं सामर्थ्य आमच्या तरुणांमध्ये निर्माण करा. आणि माझं तर स्वप्न आहे की आम्ही छत्रपती शिवाजी महाराज मंदिरावर L M G M M G rifle चालवण्याचं प्रशिक्षण आम्ही देऊ. पण या महाराष्ट्रामध्ये भजन करणारा, पूजन करणारा वारकरी तोही वेळ पडली तर हातामधले टाळ टाकून बंदूक घेऊन सीमेवर जाण्याची तयारी ठेवून हे आमची निर्माण करण्याच्या.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
गेली सात आठ वर्ष आपण हे वारकरी तत्वज्ञान विद्यापीठ या ठिकाणी चालवतो. या सात आठ वर्षामध्ये या विद्यापीठाचं एक ध्येय आणि एक धोरण घेऊन मी या महाराष्ट्राच्या प्रांगणामध्ये उतरलेलो आहे. वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून केवळ गुरुकुल परंपरा न चालवणं तर या गुरुकुलातून कलेक्टर घडले पाहिजेत हे स्वप्न घेऊन आम्ही या ठिकाणी उतरलेलो आहे. आपल्याला कल्पना आहे की राजूभाऊ चौधरी यांच्या माध्यमातून जे छत्रपती शिवाजीराजांचं मंदिर निर्माण झालेलं आहे, हा अभिनव प्रयोग समग्र भारतवर्षामध्ये, महाराष्ट्रामध्ये एक गौरवशाली प्रयोग या ठिकाणी आपण निर्माण केला. आणि आता हे जे विद्यापीठ आहे, हे विद्यापीठ सात दिवस तर मुलांना अगदी कराटेपासून तर त्यांना सेल्फ डिफेन्सपर्यंत या मुलांना जे तिन्ही प्रकारच्या ज्या लँग्वेज आहेत त्या लँग्वेज कशा विकसित होतील इथपासून तर योगा असे अनेक सेशन या ठिकाणी झाली. वर्षभर इथे वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आपण राबवत असतो. या विद्यापीठाच्या माध्यमातून शंभराच्या वर आपण छत्रपती शिवाजी राजांवर बोलणारे वक्ते या महाराष्ट्राला दिलेले आहेत. अनेक कीर्तनकार, प्रवचनकार या विद्यापीठातून घडलेले आहेत. पण आता केवळ या ठिकाणी देवभोळी माणसं निर्माण न करता इथे काहीतरी समाज उपयोगी माणसं निर्माण झाली पाहिजेत. आपल्याला माहिती आहे आज आपलं राष्ट्र संकटात आहे, आज आपला धर्म संकटात आहे आणि आज आपला संप्रदायी संकटात आहे. यासाठी काहीतरी अगदी अभिनव करण्याचा मानस माझा इथे आहे. साहेब इथे उपस्थित आहेत. मी साहेबांना विनंती करेन की केवळ या ठिकाणी विद्यार्थी घडले नाही पाहिजेत, तर या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून काहीतरी उपक्रम सुरू झाले पाहिजेत. त्यासाठी आज आपण पाहतो आहे की अनेक उत्तर भारतामध्ये जे जे काही आश्रम आहेत त्या आश्रमाचे काही प्रोडक्ट आहेत. साहेब, क्रीडा मंत्रालय असेल, कौशल्य मंत्रालय असेल, याच्या माध्यमातून इथे जर एखादा प्रकल्प सुरू झाला की ज्या प्रकल्पातून आपण विद्यार्थ्यांना शिक्षणही देऊ शकतो, अर्न अँड लर्न स्कीम जर सुरू झाली तर त्याचं उत्पन्न या वारकरी तत्त्वज्ञान विद्यापीठाला सुरू होईल. त्या माध्यमातून आपण सगळ्यांनी प्रयत्न करावेत. आताच भूमिपूजन झालेलं आहे. इथे मुलं राहतात, पण माझी ही जागा अपूर्ण पडते. इथे एखादा कार्यक्रम असला तर दोन दोन चार चार हजार लोक त्या कार्यक्रमाला उपस्थित राहतात. इथे एखादं शिबिर असलं तर त्या मुलांची व्यवस्था आज मला अपुरी पडते आहे. म्हणून उद्या इथे केवळ गुरुकुल नाही, आज आपली तीस ते पस्तीस विद्यार्थी इथे घडतात. आपण पाहतो इतर धर्मीयांच्या त्यांच्या आश्रमांमध्ये, त्यांच्या गुरुकुलांमध्ये, त्यांच्या मदरसांमध्ये, त्यांच्या स्कूलमध्ये हजारो विद्यार्थी वर्षभरातून घडत असतात आणि आपल्या गुरुकुलातून फक्त तीस पस्तीस पन्नास विद्यार्थ्यांची आम्ही सेवा करू शकतो. तर इथे हजारो विद्यार्थी निवासी राहिले पाहिजेत याची व्यवस्था व्हावी. याच्याकरता आज साहेबांच्या माध्यमातून, मान्यवरांच्या माध्यमातून या ठिकाणी साधक निवासाचा भूमिपूजन सोहळा झालेला आहे. मी आपल्या सगळ्यांना विनंती करेन की माझ्या छोट्याशा गरुडाच्या कबुतराच्या पंखामध्ये गरुडाचं बल भरा आणि मला काहीतरी या जिल्ह्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये चांगलं काम करता येतील. आज आपली मुलं इंग्लिशमधून कीर्तन करतात, आज आपली मुलं इंग्लिशमधून छत्रपती शिवाजीराजांचं व्याख्यान करतात. आमचं राजूभाऊंचं ना माझं स्वप्न आहे की आपली मुलं याही देशाच्या बाहेर गेली पाहिजेत आणि तिथे त्यांनी काहीतरी केलं पाहिजे. आणि म्हणून या सगळ्या प्रयोगाला अधिक वेळ न घेता माझ्या बऱ्याचशा मागण्या आहेतच, तर त्या मी रोज आता इथे येऊन करेन. मी आता रोज तुमचा दरवाजा ठोकेन आणि तुम्ही मला रोज सांगायचा, महाराज या, बसा, ही सुटकेस घ्या, घेऊन जा, काय करायचं ते करा, हे पत्र घ्या, किती निधी पाहिजे तुम्ही तो घ्या. खरं म्हणजे छोटं छोटं काम होतं. पांडुरंग बोराडे साहेबांनी मला एक निधी दिला, हा तुम्ही पत्राशेड बघता तो त्यांच्यामध्ये त्यांच्या निधीच्या माध्यमातून झालेला आहे. तुम्ही तो तिथला राहिलेला पत्राशेड पाहिला, दौलत दरोडा साहेबांच्या निधीतून झालेला आहे. त्या ठिकाणी हा जो रस्ता तुम्ही येत आहे आदरणीय कपिल पाटील साहेबांच्या निधीतून त्या ठिकाणी झालेला आहे. आता पुढचा रस्ता दौलत दरोडा साहेबांच्या निधीतून छोटासा पॅच झाला. आता मला इथे कमीत कमी पाच कोटी रुपयाचं संकुल बांधायचं आहे की जे संकुल हजारो विद्यार्थ्यांना, आमचं स्वप्न आहे की इथे मुलांनी केस कापण्यापासून चप्पल बनवण्यापर्यंत प्रशिक्षण घ्यावं. इथे मुलं कीर्तनकार प्रवचनकार तर होतीलच, पण इथे M P S C U P S सीचा अभ्यास आमच्या वारकऱ्याच्या लेकरांनी करावा आणि वारकऱ्याचं लेकरू कलेक्टर व्हावं, हे माझं स्वप्न आहे. त्या स्वप्नांना तुम्हाला उभारी द्याल, मला विश्वास आहे. आणि साहेबांना एक छोटासा पर्सनल प्रश्न आहे. काय झालं, आमच्या काजळवीर आणि पाषाणे पाणी योजना अशी रखडलेली आहे, अशी रखडलेली आहे की गेली अनेक वर्ष झाली, ती परत गेली की काय मला माहिती नाही. मी तुम्हाला उद्या निवेदन देतो साहेब, तेवढं आमचं करा, कारण आमच्या आया बहिणी अगदी कितीतरी वर्ष झाली अजूनही पाणी भरतात आणि मग मला लाज वाटते. मी रायगड जिल्ह्यामध्ये अनेक मॉडेल व्हिलेज बनवले. वसई तालुक्यामध्ये एकवीस एकवीस गावांमध्ये मी जशी बैठक भरते तसे छत्रपती शिवाजी राजांचे उपक्रम सुरू केले. आज छत्रपती शिवाजी राजांचं मंदिर उभं राहिलं. मी अनेक गावांमध्ये जातो, त्या ठिकाणी अगदी आदर्श गावं कशी निर्माण होतील असा प्रयत्न करतो. आणि माझाच गाव जर पाण्याविना उन्मुख असेल तर साहेब ते माझ्या व्यक्तिमत्वाला शोभणार नसेल. त्यामुळे तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहा. मी उद्यापासून गावातल्या दोन चार माणसांचा ग्रुप करतो आणि त्यांना नेहमी सांगतो की साहेबांच्या दरवाज्यात जाऊन उभं राहा, माझं नाव सांगा, ते निवेदन द्या आणि साहेबांना निवेदन करतो. तुम्ही बोललात तर तो प्रश्न लवकर सुटेल. आदरणीय आलोकनाथ बाबा, स्वरूपानंद बाबा, चिदानंद बाबा, तुम्ही मला फक्त आशीर्वाद द्या, बेटा तेरा कल्याण हो जाएगा. भिवंडी झाली तर मी समजून घेईन. या ठिकाणी पंडित दादा आहेत, आमचे किशोरजी कुडव साहेब, किशोरजी कुडव साहेब प्रत्येक मला सतत सतत मदत करत असतात. तुम्ही सगळेजण, अरुणजी पाटील साहेब यांनी तर या विद्यापीठासाठी पहिली देणगी अकरा हजार रुपयाची आमच्या अरुण पाटलांनी दिले आणि गेले दहा बारा वर्ष ते खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे आहेत. मनीषजी निश्चिते यांनी एक्कावन्न हजार रुपयाच्या मृदुंग टाळ म्हणजे ह्या सगळ्या दिलाय. आता थोड्याशा टाळांचं बाकी आहे तर तेवढं तू बघ, एवढी तुला विनंती आहे. विठ्ठलरावजी बेरे साहेब हे माझ्या पाठीमागे सदैव उभा उभे होते. राजूदादा पाटील माझ्या पाठीमागे सदैव उभे असतात. माझं गाव, माझे ग्रामस्थ, आमचे सगळे कीर्तनकार मंडळी ही सगळी पाठीमागे उभे आहेत. उद्यापासून मी झोपणार नाही, कारण मी आठ दहा वर्ष मी कोणाच्या दारात कधी गेलो नाही. माझं एक स्वप्न होतं की मी कोणाच्याही दारात जाणार नाही, कारण माझे माझे वाणी, माझे हात आणि माझे पाय जर लाचार झाले तर मी आदर्श समाज घडू शकणार नाही. आज हजारो नवयुवक घडवण्याचं सामर्थ्य जर माझ्या वाणीत आहे तर ती वाणी मी अपवित्र करणार नाही. म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती करेल की आपण सगळेजण माझ्या पाठीशी उभे राहिलात. या ठिकाणी आमचा पितांबरे दादा आहे, आज गेली कितीतरी भाजीपाला लागला तर तो फोनवर त्या ठिकाणी पाठवतो. आमचे गरज साहेब या ठिकाणी आहेत, शेख सर या ठिकाणी आहेत, आमचे चिंतामण महाराज आहेत, आमचे मामा जेठू मामा वेखंडे आहेत, आमचे नारायण महाराज हरड आहेत, आपल्या रवी शेठ पितांबरे आहेत, कैलास निचिते साहेब आहेत, इथे बाजीराव भोईर सर आहेत. हे सगळी सगळी मंडळी माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहे. मी आतापर्यंत तुम्हाला आर्थिक त्रास दिला नाही, पण मी आता उद्यापासून आर्थिक त्रास द्यायला सुरुवात करणार आहे. कारण बाकीच्या महाराज लोकांनी धर्मशाळा बांधल्या, पण त्या धर्मशाळा आळंदी पंढरपूरला बांधल्या. इथे आमची भिवंडी धोक्यात आहे, इथे आमचा वासिंद विभाग धोक्यात आहे आणि इथे आम्ही स्वतः धोक्यात आहोत. त्यामुळे आता आम्हाला धर्माचं काम करायचं आहे. आणि साहेब तुम्ही नेहमी म्हणता की केवळ मंदिरात जाऊन अगरबत्त्या लावू नका, तर हातामध्ये फरशी कुऱ्हाड आणि तलवार घेण्याचं सामर्थ्य आमच्या तरुणांमध्ये निर्माण करा. साहेब आम्ही दोन वर्ष छत्रपती शिवाजी राजांच्या मंदिरावर दानपट्टा चालवले, तलवार चालवणे याचं प्रशिक्षण आम्ही शेकडो तरुणांना त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि माझं तर स्वप्न आहे की आम्ही छत्रपती शिवाजी महाराज मंदिरावर L M G M M G rifle चालवण्याचं प्रशिक्षण आम्ही देऊ. म्हणजे उद्या जर पहलगाम सारखी स्थिती आमच्या भारतामध्ये निर्माण झाली पाहिजे तर त्या ठिकाणी सीमेवर लढणारा सैनिक तर हातामध्ये बंदूक घेईलच, पण या महाराष्ट्रामध्ये भजन करणारा, पूजन करणारा वारकरी तोही वेळ पडली तर हातामधले टाळ टाकून बंदूक घेऊन सीमेवर जाण्याची तयारी ठेवेल. हे आमची निर्माण करण्याचं आमचं स्वप्न आहे. त्यामुळे या स्वप्नांना आपण सगळेजण दाद द्या, प्रतिसाद द्या एवढी विनंती करतोच आणि माझं प्रास्ताविक या ठिकाणी संपवतो. आमच्या कपिल पाटील साहेब या ठिकाणी आपला वेळात वेळ दिला. तिन्ही महात्मे या ठिकाणी आलेले हैं. कहते हैं कि भगवा जिधर जाता है उधर क्रांति होती है. तो अभी जाते जाते मेरे कान में बोलते जाओ कि क्या आप क्रांति करने वाले हो, बाद में हम देखेंगे. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या चरणी ऋणनिर्देश व्यक्त करतो, आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आणि या ठिकाणी सात दिवसाच्या शिबिराला ज्या पालकांनी आपली मुलं पाठवली, इथे वर्षभर आम्ही मुलं ठेवतो, त्यांना प्रशिक्षण देतो. आपण आपली मुलं या ठिकाणी माझ्या विश्वासावर पाठवा, आपली विनंती करतो आणि माझी रजा घेतो. धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.